फडणीस साहेब असते धंदे बंद करा सत्तेचा गैरवापर करून समाजाचे नाराजीवर आगर लाट घेऊ नका तुम्हाला माघात पाडतील मराठी माघात यासाठी माझ्या विरुद्ध नेमली सगळे पक्ष एकत्र आले आणि सगळ्यांनी एकमताना मंजुरी दिली वा काय करणार तुम्ही आठ फडणवीस साहेब असते धंदे बंद करा सत्तेचा गैरवापर करून समाजाचे नाराजीवर आगर लाट घेऊ नका तुम्हाला माघात पाडतील मराठी मागात <laughs> नवीन डाव पोलीस बांधव कमी केले मला नाही गरज मला संरक्षणाची गरज नाही आठ दिवसापासून वेगळे मेसेज कोण शुक्ला मॅडम मेडामे त्यांच्या मार्फत गड फडणवीसांनी पाठवले आम्हाला पण माहित होत तुम्हाला वाटत असाल तुम्ही हुशार येत माझ तुम्हाला माहित होत तसं तुमचंही मला माहित होते माझ्या जवळचे चार फोडले असतील ते माहिती पुरवत असतील तुमचंही मला माहिती आहे तुम्ही पैशाने लोक जिंकले असतील पण मी मनातून तुमच्या शेजारचे लोक जिंकले ते रात्र दिवस तुम्ही काय करताय मला सांगताय तुम्ही काय जे करू नका तुम्ही आणखी सांगतो माझा नाताला लागू नका यासाठी सगळ्यात जास्त तुमचे गुतणारे देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाइव अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सब्स्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशन नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका